हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार तुमचं माझ्या preety shubhangi vlog चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा वार आहे मंगळवार आणि मी सोमवारी व्हिडिओ काय केला नव्हता, कारण की मला गावावरून आल्यावर खूप दमल्यावानी होत होतं त्यामुळे. तर सकाळी बनवत आहे नाश्ता. तर नाश्त्यामध्ये आज काय नाही, भाजी पोळी करणार आहे मी, कारण की ते बोलले नको नाश्ता वगैरे, भाजी पोळीच कर असं. आणि मयंक इथं थांबलेला आहे दुधाची वाट बघत, कारण की त्याला दूध बिस्किट सकाळी उठल्याबरोबर लागत असतं. आणि सकाळचा वेळ झाला होता साडेआठपर्यंत, आठ वाजले होते आणि मी आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागलेली होती. तर मी आज साधं सिंपल, कारण की भाजी वगैरे होती तर त्याला आता निवडून वगैरे ठेवायचं होतं मला, त्यामुळे मग पटकन झटकीपट आपलं मी हे केलं, मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे आणि मस्त अशी कांदा डाळ बनवणार आहे मी. आणि खूप लवकर बनते बघा आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. तर मी एका साईडला पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, मयंकला दूध बिस्किट दिलं खायला आणि कांदा कापून घेतलेला आहे बारीक. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला डाळ कांद्यामध्ये जास्त टाकायची काही गरज पण लागत नाही बघा, फक्त कांदा टाका, डाळ आणि आपलं चटणी पावडर वगैरे टाकून बनवली का नाही तरी इतकी मस्त लागते ना खूपच. तर आता मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यात जिरं टाकलेलं आहे थोडं. आणि त्यानंतर जिरं जेव्हा आपले मस्त तडतडतील त्यावेळेस आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि मस्त त्याला आता कांद्याला हलकं लाल होऊन द्यायचं आपल्याला. तर कांदा आपला लाल झालेला आहे. त्यानंतर मी त्या टाकत आहे हळदी पावडर, त्याचबरोबर लाल चटणी पावडर आणि आपला घरचा गरम मसाला, आपलं येसूर, ते टाकून मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर ना आपली डाळ भिजवलेली होती ती मी टाकून देत आहे. तर डाळ मी काय जास्त वेळ झालं नव्हतं, एक अर्धा तास झालेलं भिजून. तर बनवायची असेल तर तुम्हाला एक तास पहिला भिजवून ठेवायची, मग त्यानंतर ना बनवायची, छान होत असते, लवकर शिजते बघा डाळ भिजवल्यावर. आणि चवीनुसार मीठ टाकून दिलेलं आहे आणि त्याला आता एका साईडला शिजवायला ठेवून देत आहे मी झाकून. आणि जास्त आपल्याला पाणी टाकायचं नाही, त्यात थोडंसंच पाणी टाकून द्यायचं आहे. तर आणि त्याचबरोबर मी आता किचनवरचं जे पसारा वगैरे झालेला आहे तो सुद्धा काढून ठेवून दिला साईडला. आणि आता थोडंसं नॉर्मली पाणी टाकलेलं आहे मी. तर डाळीवरचं झाकण आपल्याला उघडून परत एकदा मी हलवून त्यात थोडंसं अजून नॉर्मली पाणी वाढवलं आहे आणि त्याला एका गॅसवर दुसऱ्या शिफ्ट करून दिलेलं आहे, कारण की आता मला इथं पोळ्या करायच्या आणि पोळ्या कसं आहे ना फास्ट गॅसवर छान होत असतात, स्लो गॅसवर नीट भाजल्या जात नसतात, त्यामुळे मग त्या साईडला मी भाजी ठेवून दिलेली आहे. आणि आता इथं पोळ्या करून घेते चपात्या आपल्या.
तर सकाळच्या गडबडीत आणि मी कधी पण पीठ वगैरे मळते ना तर फक्त पाणी म्हणजे नाही का पाण्यामध्ये मिक्स करून फक्त त्याचा गोळा करून ठेवत असती, म्हणजे भिजवून ठेवायचं पीठ आणि त्यानंतर ना थोडं तेल लावून मस्त असं नरम करून पोळ्या करायच्या, खूप छान होता बघा. तर आता मी पटकन अशा चपात्या करून घेते आहे. आणि सकाळचा टाईम इतका फास्ट जातो ना खूपच, आणि इतकी गडबड होत होती तर मी पटकन अशा तर चपात्या वगैरे लाटून घेत आहे. तर चला तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्या व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका. तर चला आता मी सर्वात पहिला पोळीला तव्यावर टाकायच्या अगोदर काय करते, थोडं पिठाचा गोळा घेते आणि त्याला तेल लावून च आपल्या तव्यावर मस्त असं फिरवून घेते, जेणेकरून कसं आहे चपाती चिपकत नाही आणि मस्त होती बघा. तर बघू शकता एका साईडला चपातीचं पण काम चाललेलं आहे आणि त्याचबरोबर डाळ पण थोडीशी म्हणजे मला नॉर्मली कच्ची वाटत होती, त्यामुळे परत त्यात थोडंसं पाणी टाकलं मी, कारण की मी जास्त वेळ भिजवली नव्हती त्यामुळे थोडा वेळ लागत होता मला. तर मी थोडं पाणी टाकलं आणि त्याला परत वाफवायला ठेवून दिलेलं आहे थोडा वेळ, आणि खायला खूप मस्त झालेली बघा. तर आता मी भाजीमध्ये वरून कोथिंबीर चिरून टाकत आहे आणि माझ्या चपात्या पण होत आलेल्या आहेत. जास्त मी काय केले नाही, ज्यावेळेस खायचं त्यावेळेस गरम गरम करून घेत असती. तर आता झालेला आहे माझी डाळ वगैरे. आरवची पण तयारी वगैरे झालेली होती. आरवला नऊच्या पहिला जायचं असतं बघा. तर चला आता माझी भाजी झालेली आहे. आता मी ह्यांना वाढून देत आहे, कारण की खूपच वेळ झालेला, त्यांना पण बाहेर जायचं होतं त्यामुळे. तर डाळ बघू शकता तुम्ही किती मस्त अशी झालेली आहे आपली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि प्रवासात वगैरे जाण्यासाठी पण खूप छान आहे बघा. आणि आरवच्या टिफिनला पण मी आज मस्त अशी डाळ आणि चपातीच दिलेली, त्यालासुद्धा खूप आवडली. त्याने आज डब्बासुद्धा फिनिश करून आणलेला. आणि त्याला ना तिखट चटपटीत खायला खूपच आवडतं आता असे. तर बाकीचं जे पीठ आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आता, कारण की दुपारीच्या टायमाला मी जेव्हा गरम असेल त्यावेळेस करून घेईल त्यामुळे. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि मी इथं करून घेत आहे आता चाय.
कारण की चहाशिवाय तर बघा मनच लागत नाही आणि इतका गरमी आहे आणि त्याच्यामध्ये इतका घसा वगैरे बसून गेलेला आहे ना, आणि सर्दी वगैरे पण खूप झाली, घरात सर्वांनाच झालेली आहे बघा. काय समजत नाही, म्हणजे इतकं उन्हाळा आहे आणि त्यात इतकं ग म्हणजे सर्दी वगैरे होत. तर आता एक कप मी चाय मस्त पिऊन घेत आहे.
तर आता कपडे वगैरे धुवून झाले, कपडे सुकवले आणि गच्चीवर बघा पाणी टाकून दिले मी. इतकं गरम होतं ना आता खूपच जास्त. झाडांना पण पाणी वगैरे टाकलंय. आता बकेट भरून अजून एक बकेट टाकून देते. खूप गरम होतं आता, उन्हाळा खूप वाढलाय. चल रे खाली चल मयंक, चल खाली चल. तर आज जेवणामध्ये मस्त बनवलंय वरण भात आणि त्याबरोबर बटाटा सुक्कं, खूप भारी लागतं बघा. तर चला तुम्हाला दाखवते मी कसं बनवलंय.
तर मी आज साधं सिंपलच केलेलं वरण भात, त्याबरोबर बटाटा आणि बटाटा शिजत होता, त्यात आता मला फक्त धना पावडर टाकायचं राहिलेला आहे. तर मस्त असं जेवण हलकं फुलकं छान लागतं बघा खायला मला तरी, आणि लेकरांना सुद्धा हेच जेवण आवडतं आणि इतकं उन्हामुळं ना जास्त हेवी खाऊ वाटत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. Bye, take.